नमस्कार. झगमगत्या विश्वात गेल्या काही दिवसांपासून धक्कादायक घटना घडत आहेत. अनेक दिग्गज कलाकार हे आपल्यातून कायमचे निघून गेले आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री व अभिनेते विजय राघवेंद्र यांची पत्नी spandana ragavendra यांचे दु:खद निधन झाले आहे. spandana ragavendra हिचे मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्पंदना यांना लो ब्लड प्रेशरचा त्रास होता. त्यामुळे spandana ragavendra हिला हृदयविकाराचा झटका आला. अपूर्वा या सिनेमातून तिने सिनेविश्वात पदार्पण केले होते. 2007 साली मोठ्या थाटामाटात राघवेंद्र आणि स्पंदना यांनी लग्न केले होते. या दोघांना एक मुलगा देखील आहे. परंतु स्पंदनाच्या अशा आकस्मिक मृत्यूने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.